यंत्रमागधारक संघटनांनी पुन्हा बैठक घेऊन मजुरीवाढ संदर्भात निर्णय घेण्याची मागणी केली होती. तरीही सहाय्यक कामगार आयुक्तांनी यंत्रमाग कामगारांना मजुरीवाढ जाहीर केली आहे. त्यामुळं एकतर्फी जाहीर केलेल्या मजुरीवाढीला स्थगिती देण्याची मागणी इचलकरंजी पॉवरलूम असोसिएशनचे अध्यक्ष चंद्रकांत पाटील यांनी केली आहे. तर जाहीर केलेली मजुरीवाढ मिळण्यासाठी कामगारांनी संघटित होण्याचं आवाहन लाल बावटा जनरल कामगार युनियनचे सचिव भरमा कांबळे यांनी केलंय. त्यामुळं मजुरीवाढीच्या अंमलबजावणीचा पेचप्रसंग निर्माण झालाय. या समस्येवर सहाय्यक कामगार आयुक्त कसा तोडगा काढतात याकडं सर्वांचं लक्ष लागलंय. इचलकरंजीत मजुरीवाढीच्या मागणीसाठी 2013 साली यंत्रमाग कामगारांनी दीर्घकाळ संप केला होता. त्यावेळी दोन महागाई भत्ते एकत्र करून दरवर्षी मजुरीवाढ जाहीर करण्याचा निर्णय झाला होता. मात्र या करारातून 2016 सालापासून यंत्रमागधारक संघटना बाहेर पडल्या आहेत आणि सहाय्यक कामगार आयुक्तांना तसं वेळोवेळी कळवलंय. 2013 पासून ट्रेडिंग कंपनी चालक कोणतीही मजुरीवाढ देण्यास तयार नाहीत किंवा ते चर्चेलाही येत नाहीत. महाराष्ट्रात केवळ इचलकरंजीतच कामगारांची मजुरीवाढ जाहीर होत असल्यानं उत्पादन खर्चात वाढ होतीये. दुसरीकडं कापडाला मागणी नसल्यानं मजुरीवाढीची अंमलबजावणी होत नाही. त्यामुळं यंत्रमागधारकांची कामगारांना मजुरीवाढ देण्याची ताकद नसल्यानं सर्व यंत्रमागधारक, कामगार संघटना आणि लोकप्रतिनिधींची एकत्रित बैठक घेऊन मार्ग काढणं अपेक्षित आहे. तशी बैठक आयोजित करावी आणि तोपर्यंत मजुरीवाढीच्या निर्णयाला स्थगिती देण्याची मागणी इचलकरंजी पॉवरलूम असोसिएशनचे अध्यक्ष चंद्रकांत पाटील यांनी केली आहे. दरम्यान यंत्रमागधारकांनी 2017 सालापासून कामगारांना महागाई भत्ता दिलेला नाही आणि सहाय्यक कामगार आयुक्तांनी जाहीर केलेली मजुरीही दिलेली नाही. आत्तापर्यंत जाहीर झालेला महागाई भत्त्याचा विचार करता सरासरी प्रत्येक कामगाराचं वर्षाला 39,000 रुपयांचं नुकसान झालंय. त्यामुळं मालक नफ्यात आणि कामगार तोट्यात जात असल्यानं मजुरीवाढ न देणाऱ्या मालकांविरोधात कामगारांनी खटले दाखल करावेत आणि मालकांकडून वाढीव मजुरी किंवा महागाई भत्ता फरक वसूल केला पाहिजे. त्यासाठी कामगारांनी संघटित व्हावं असं आवाहन लाल बावटा जनरल कामगार युनियनचे सचिव भरमा कांबळे यांनी केलंय. एकूणच यंत्रमागधारक विविध कारणांमुळे मजुरीवाढ देण्यास असमर्थता दर्शवतायत, तर कामगार संघटनांनी मजुरीवाढ मिळण्यासाठी कामगारांना संघटित होण्याचं आवाहन केलंय. त्यामुळं या मजुरीवाढीच्या पेचप्रसंगातून सहाय्यक कामगार आयुक्त काय मार्ग काढतात याकडं सर्वांचं लक्ष लागलंय.